नमस्कार मित्रांनो, मोडनिंब गाय बाजारामध्ये आपण आलोय. अकरा ऑक्टोबरचा गाय बाजार आहे. सगळ्यांना राम राम, सुप्रभात, जय शिवराय. आणि ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. तर आपण गायीची माहिती घ्यायला सुरुवात करतोय. समोर आपल्याला जी गाय दिसते एकदम तयार गाय आहे बघा, एकदम हेल्दी म्हणलं तर चालतंय. अं, किती वेळ आहे त्याची? दुसऱ्यांदा आहे बघा. दाताला सहा दात गाय आहे. आणि बघू शकता एकदम भारी, एक नंबर. ठेपा जर बघितला तर नातखुळाच. किती चालल? पंचवीस प्लस आरामात चालेल, कारण सडामध्ये आत्ताच अंतर किती आहे बघा, पुढच्या मागच्या सडामध्ये अंतर आहे. आणि गाय एकदम हेल्दी आणि एकदम ढिली कास आहे. अजून दहा बारा दिवस टाइम घेईल. तर कोणाला हवी असेल गाय, एकदम क्वालिटीची गाय आहे बघा. नंबर सांगा शेट.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट सतरा सत्तेचाळीस.
हां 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 सतरा सत्तेचाळीस. मोडनिंब बाजारामध्ये गाय आत्ता आहे. जर कोणाला हवी असेल जवळच्याने नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि जमलं तर बाजारामध्ये या. बाजाराच्या सुरुवातीला स्टार्टिंगलाच गाय बांधलेली आहे. तर आता आपण बाजार इतर बघणार आहे. बाजारामध्ये सुरुवातीला जी गाय कव्हर केली तर एक नंबर आहे. आज जर नाही विकली तर सांगोल्यात उद्या तुम्हाला पाहायला मिळेल. मालकाला कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण एक दोन व्यापारींसोबत जास्तीत जास्त जेवढे शेतकऱ्यांच्या गाय कव्हर करता येईल तेवढे आपण कव्हर करणार आहे. सर्रास नव्वद टक्के गाई या कोबा दिसतोय तुम्हाला खाली, त्याच्यावरती व्यापाऱ्यांचे असतात. अं, कशी दाताला भैया?
जुळली.
दाताला जुळलेले बघा. आणि वेत
तिसऱ्यांदा.
<coughs> तिसऱ्यांदा आहे, दाताला जुळली. शायनिंग काय करते बघा, एक नंबर चमक आहे. आणि जशी कातन पाहिजे मऊ, एकदम हाडाला चिटकलेली बघू शकता. एकदम मऊ कातण्याची गाय. किती दूध आहे?
दहा लिटर आहे.
दहा लिटर दूध आहे, म्हणजे वीस वीस लिटर दूध चालतंय. आणि रेंज काय सांगितले?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. कमी जास्त होईल बघा. एकच नंबर कालवड आहे, म्हणजे गाय झाली आता. आणि ही
तीन सात.
काय सांगते? बरं, दुसऱ्याचे आपली एकच आहे
हा, दोन.
ती आणि हे त्याच्या जोडीला हे बघा मोठ्या कासाची.
ही.
हे किती वेताचे?
ती चार पाच येत.
चार ते पाच वेत झालेला आहे. अजून टाइम आहे भरपूर हिला,
टाइम आहे दहा एक दिवस घेईल.
दहा दिवस घेईल बघा. काय सांगितलं हिचं?
तिचं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. वेत जास्त झाल्यामुळं गाय मोठे आहे, पण ज्यांना अं, कुणाला दूध काढायचं आहे तर दूध काढण्यासाठी गाय एक नंबर.
पंधरा लिटर दूध आहे तीस प्लस.
पंधरा तीस प्लस एका टायमाचं पंधरा लिटर दूध आहे. शिरा तुम्हाला दिसते, अजून कासत काहीच दूध नाही तरी शिरा तुम्हाला एवढ्या ठळक दिसतात. आणि पंच्याहत्तर कमी जास्त होईल शेट.
होईल.
नंबर सांगा की.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न. दोन गाय त्या, एक पंच्याहत्तर एक पंच्याऐंशी, आणि दोन्ही क्वालिटीच्या आणि दुधाच्या गाय आहेत त्या. नक्की कॉन्टॅक्ट करा. गोट्यावर
गोट्यावर
गाय असतात. काल किती दिलेत?
काल चार.
चार गाई घरून दिलेल्या आहेत बघा आणि दोन आणलेत. तर आणि आणलेल्या पण गाई चांगल्या आहेत, पण कच्च्या असल्यामुळं घेतल्या नाही. शेतकऱ्यांना कसं असतं, लगेच दूध काढायला एमर्जन्सी पाहिजे असतं. तर ज्यांना ज्यांना कोणाला व्यवस्थित किमतीमध्ये व्यवस्थित रेंजमध्ये गाय पाहिजेत नक्की कॉल करा. आपण अजून इतर बाजार बघूया. बघा ही पण शेतकऱ्याची गाय आहे. शेतकऱ्याची गाय म्हणले की एक ओळखून जायचं बघा. व्यवस्थित साफसफाई नसती, बघू शकता. पण ठेपा बघा कसा आहे, कुठल्या फसवेगिरी नसती. वेलेली गाय आहे ताजी, वीस प्लस गाय आहे बघा. आणि कास बघा एकदम टाईट ऑर्डर लागलेले. पुढं समोर वासरू आहे आणि गिऱ्हाईक चालू आहे मामाला, चौकशी चालू आहे. तर ही खरी शेतकऱ्याची गाय तुम्हाला लगेच ओळखायला येते. कुठल्या गावची मामा?
तुळशीचे.
तुळशीचीच आहे. अरे वा. खाली काय झाले?
कोण आहे?
कोण झालंय बघा खाली. वीस प्लस दूध. काय सांगितलं किंमत?
पंचवीस. किंमत सांगतो पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. किती वेताची आता?
तिसऱ्यांदा येईल.
तिसऱ्यांदा येईल बघा. एक नंबर मेंढकाशी गाय आहे आणि दूध भरपूर देणार गाई. दहा दहा लिटर तर आरामात देते.
हा, दहा हजार रुपये.
कधी येईल?
गुरुवारी येईल.
गुरुवारी येईल. अं, शेवट कितीपर्यंत होईल?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर पर्यंत. नंबर सांगाय तुमचा.
सत्त्याण्णव सदुसष्ट
सत्त्याण्णव सदुसष्ट एक्क्याऐंशी दहा चौऱ्याहत्तर.
एक्क्याऐंशी दहा चौऱ्याहत्तर.
तुळशी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथली गाय आहे. नंबर तुम्हाला शेतकऱ्याचा आलेला आहे. गायीमध्ये कुठलाही फॉल्ट नाही. चारी सड तुम्ही बघितली, एकदम ओके आहे ती.
ठीक आहे, ओके ओके.
खाली खोंड आहे आणि तिसऱ्यांदा गाय झालेली आहे. शेतकऱ्याच्या गोट्यातली शेतकऱ्याची गाय आहे. नक्की कॉल करा. आज जर ह्यांनी नाही विकली किंवा आता व्हिडिओ बघितल्यावर कॉल केला तरी चालतं. एकदम खात्रीशीर गाय आहे. बघू शकता. परत एकदा तुम्हाला दाखवतो. पूर्ण एकसारखी ऑर्डर आहे आणि मेंढकाशी गाय आहे बघा. हा शेतकऱ्याची गाय आहे, बांडी बुंडी गाय. कशी आहे? टाइम किती आहे?
चार महिने झालेला आहे हिला. चार महिने, आता पाचवा महिना लागलाय.
चार महिन्याची पार्टी आहे. पाचव्या महिन्यातली गाय आहे बघा. पाच महिन्याची तपासून आपल्याला.
हा, तपासून द्यायची.
दूध किती?
दूध अं, सकाळ चार, संध्याकाळ चार लिटर देते.
आठ लिटर दूध आहे एकदम व्यवस्थित. आणि अजून चार महिन्यांनी पैसेच होणार आहेत. लांबी उंची एक नंबर पार्टी. काय तू पंजाबवरची?
बाहेर आणलेली काय, पंजाबवरून आणलेली
अरे एकच नंबर. काय सांगितलं हिचं?
आहे. रेट पन्नास हजार रुपये सांगितले.
पन्नास सांगितले, कमी जास्त होईल.
हा, कमी जास्त होऊ शकते.
नंबर सांगाय तुमचा.
त्र्याण्णव पंचवीस सत्तावन्न एकतीस पंच्याऐंशी.
हां, एकतीस पंच्याऐंशी. आज जर व्यवस्थित किंमत नाही आली तर घरी नेणार.
हा, घरी नेणार मागाय.
ज्यांना कुणाला पाहिजे, पंजाबची गाय आहे बघा आणि चार महिन्याची गाभण, पाचवा लागलाय. तपासून गाय दिली जाईल. दूध चार चार लिटर आहे.
कोणाला पार्टी गाय हवी असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. गाव तुमचं?
उजनी जाई, उजनी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
उजनीचं, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर बघा, आपण प्रत्येक वेळेस म्हणत असतो की व्हाईट ब्युटी आपल्या गोट्यामध्ये पाहिजे, व्हाईट ब्युटी आपल्या गोट्यामध्ये पाहिजे. कालवड व्हाईट आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण खाली बघा सडा कासाला कसं उतरलंय. कालवड तयार पण भरपूर आहे. पाठीमागून तुम्ही पाहिलं तर गोल गोटीचा आहे, दुसरा काय विषय नाही. पण सड पूर्ण जुळाक लागलेले आहेत खाली. जर तुम्ही पाहिलं शिर्डीच्या कासवनी कासा आहे बघा. तर असं नाही की आपल्याला कलर बघून जर घेतला आपल्याला तर क्वालिटीचीच गाय लागेल, त्याच्यामध्ये पण फरक राहतो. कपाळ बघा, कालवड शिंगटाय, सांभाळताना मालकाने भरपूर हेल्दी सांभाळलेला आहे, पण त्या प्रकारे कालवडीने खाली कास केलेली नाही. तुमच्याकडचं आहे का? कुठलं गाव? अंजनगाव. हे घरचंच आहे का? आई किती दूध देत होती?
आहे तुझे अकरा बारा लिटर.
अकरा बारा देत होते. कालवड सांभाळले एक नंबर, पण खाली जरा कासाला जुळाक लागला.
का त्याचं काय आपल्या हातात आहे का?
हम्म, कितवा महिना आहे?
नऊ आहे.
किती दिवस राहिले?
अजून पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस राहिले तर बघा. तर काय सांगता येत नाही, जसं कालवड निघल. काय सांगितली किंमत?
ठीक आहे.
बरं बरं, तरी काय अंदाज सांगितला असेल की? तर किती दूध देईल तुमच्या अंदाजे कमेंट करून नक्की सांगा. गोट्यातला आहे भयाने कालवड तर एक नंबर सांभाळले, कुठं हाड दिसत नाही कालवडीचा, पण खाली सडाला कालवड गेली आहे. आता नववा संपत आलाय बघा. तर आपल्या गोट्यात कधी असं झालंय का? कमेंट करून नक्की सांगा. घरचं कालवड आहे आणि सडाला जुळाक लागले. तर आपण प्रत्येक गोष्ट दाखवत असतो, तर प्रत्येक वेळेस असंच नाही की मोठ्या कासाच्या मोठ्या दुधाच्या गाया दाखवल्यात, पण त्यातला नफा तोटा या सगळ्या गोष्टी कव्हर करण्यात येतात. तर ही एक कालवड आहे, मालक काही नाहीत किंमत सांगायला, अंदाजे भया आहे, पण भया किंमत माहीत नाही. आणि आता एक गिर पण आली बघा, गिर कालवड आहे, बघू शकता. तर हा बाजार तुम्हाला परत एकदा ॲड्रेस सांगतो, मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथे हा बाजार आहे, पुणे सोलापूर हायवे लगत. आणि आता जे आपण दावणीला आलोय, व्यापाऱ्याची दावण आहे, संतोष गाडे कुर्डुकर यांची दावण आहे. सगळे मोठ्या कासाची गाय आहे त्या, बघू शकता.
आणि त्याच्यानंतर आपण दावणीला जाणार आहे. अण्णा ढाणे वस्ताद यांची ही शेतकऱ्याची गाय. बघा, कुठून आणली मामा? कुठल्या गावची?
तेलंगण.
तेलंगवाडीची आहे. पार्टी आहे का या झाले?
या
किती सांगितलं?
पन्नास.
पन्नास हजार सांगितलं बघा. एक नंबर मामाने व्यवस्थित किंमत सांगितली. काळं बुंड बांड कालो गाय, पन्नास हजार किंमत सांगितली. ऊन लागायला लागल्या म्हणून लाल पिशवी डोक्याला घातले. खरा शेतकरी जे आहे त्याचा परफेक्ट वापर करायचा. पुढून ही सगळं व्यवस्थित आहे. कासाला फक्त ढिले आहे. कास भरल्यानंतर कळेल ॲक्च्युअल दूध किती देईल. पण किंमत त्या मामाने मा माणस मापाने मामाने पन्नास हजार सांगितले. असं नाही की आपल्याला सगळेच लाख आणि सव्वा लाख सांगतात. शेतकरी बऱ्यापैकी आसपास व्यवस्थित किंमत सांगतात. ही बघा गाय व्यापाऱ्याच्या दावणीतले विनायक गांधीले लवळ. एक पहिल्या येताचं कालवड आहे आणि दुसऱ्या वेताची गाय आहे. शेटला फोन चालू आहे. तत्पूर्वी लाल माती म्हणलं की अण्णा ढाणे वस्ताद कुर्डुकर यांची दावण असती. आणि सध्या वेच्या कंडिशनमध्ये ही एक गाय आहे आणि थोड्या कच्च्या म्हणलं तर या दोन तीन गाय आहेत. तर यांचा दर काय राहणार आहे आपण बघू.